पिलं जाते कामाला जाते? <laughs> कामाला जाते का? जाते हेमंत सांगते कामाला जाते? हा जा गाडीत बसून जा. गाडीत बसून जाते का? डिकीमध्ये बसून जा. जाते का? तो चालला हेमंत, चालला बघ हेमंत, तो गेला बाहेर. कशी नखरे करते आणि झोपली लगेच. मी बोलते आणि ती झोपली. चल आपण पण जाऊ, चल मी पण येते, चल येते का? चल मी चालले, चल मी चालले मग.